सकाळची वेळ. काचेचे ग्लासेस लावलेल्या इमारतीच्या जंगलातील एक इमारत आणि त्या इमारतीच्या चौथ्या मजल्यावर एक एक करून एक IT कंपनीचे कर्मचारी यायला लागले होते. 10 वाजायला आले आणि कर्मचाऱ्यांची गर्दी अचानक वाढली. सगळे कर्मचारी ऑफिसमध्ये जाण्याची गर्दी आणि घाई करू लागले. कारण एकच होते, उशीर होऊ नये. सगळ्या कर्मचाऱ्यांच्या येण्याची वेळ दरवाजाजवळच्या स्मार्ट कार्ड रीडरवर नोंदली जात होती. नुसती जाण्याची वेळच नव्हे तर त्यांचा दिवसभरातील एकूण आत बाहेर जाण्याचा वावरच त्या कार्ड रीडरवर नोंदवला जात होता. कंपनीचा जो काचेचा मुख्य दरवाजा होता त्याला मॅग्नेटिक लॉक होते आणि तो दरवाजा कर्मचाऱ्यांनी आपापले कार्ड दाखवल्याशिवाय उघडत नव्हता. या कार्ड रीडरमुळे कंपनीचा नियमितपणाचा नाही तर सुरक्षाही राखल्या जात होती. 10चा बजर वाजला आणि तोपर्यंत कंपनीचे सर्व कर्मचारी आत पोहोचले होते. अगदी कंपनीचे डायरेक्टर आणि CEO अंजलीसुद्धा. अंजलीने BE computer केले होते आणि तिचं वय जास्तीत जास्त 23 असेल. तिचे वडील आधीचे कंपनीचे डायरेक्टर आणि CEO अचानक वारल्यामुळे वयाच्या मानाने कंपनीची फार मोठी जबाबदारी तिच्यावर येऊन पडली होती. नाहीतर तिचं हसण्या खिदळण्याचं आणि मजा करण्याचं वय होतं. तिचे पुढचे शिक्षण USला घेण्याची तिची इच्छा होती, पण वडील अचानक वारल्यामुळे तिला कंपनीची जबाबदारी चोखपणे निभावावी लागत होती. सोबतच आपला अल्लडपणा आणि अवखळपणाही जपण्याचा सारखा प्रयत्न ती असायची. अंजली हॉलमधून दोन्ही बाजूला असलेल्या क्युबिकल्सच्या मधील रस्त्यातून आपल्या कॅबिनकडे निघाली. तशी ती ऑफिसमध्ये कॅज्युअल्सच वापरणं प्रिफर करायची. ढिला पांढरा टी शर्ट आणि कॉटनचा ढिला बदामी पॅन्ट. अगदीच एखाद्या प्रोग्रॅममध्ये किंवा स्पेशल क्लायंटसोबत मीटिंग असेल तेव्हाच ती फॉर्मल ड्रेस घालायची. ऑफिसच्या बाकी स्टाफ आणि डेव्हलपर्सनाही फॉर्मल ड्रेसची काही ताकीद नव्हती. ते ज्या कम्फर्टेबल असतील असा साधा आणि सुटसूट पेहराव करण्याची सगळ्यांना सूट होती. ऑफिसमधल्या कामाबद्दल अंजलीचं एक सूत्र होतं की तुम्ही ऑफिसमधलं काम एन्जॉय करू शकले पाहिजे. जर तुम्ही कामही एन्जॉय करू शकले नाही तर तुम्हाला कामाची शीन कधीच येणार नाही. तिने ऑफिसमध्येही काम आणि विरंगुळा किंवा छंद याची चांगली सांगड घालून तिच्या कंपनीत काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांची प्रोडक्टिव्हिटी वाढवली होती.
तिने ऑफिसमध्ये swimming pool, zen chamber, meditation room, gym, TT room अशा वेगवेगळ्या सुविधा कर्मचाऱ्यांना देऊन त्यांची ऑफिसची ओढ आणि आपलेपणा वाढवण्याचा प्रयत्न केला होता आणि तिला त्यांचे चांगले परिणामही दिसायला लागले होते. एके दिवशी तिच्या ऑफिसकडे जाता जाता तिला तिच्या कंपनीचे काही कर्मचारी क्रॉस झाले. त्यांनी तिला अदबीने विश केले. तिनेही एक गोड स्माईल देत त्यांना विश करून प्रत्युत्तर दिलं. ते नुसते भीतीपोटी तिला विश करीत नव्हते, तर तिच्या कर्मचाऱ्यांच्या मनात एक तिच्याबद्दलचा, कर्तृत्वाबद्दलचा एक आदर दिसत होता. ती तिच्या कॅबिनजवळ पोहोचली. तिच्या कॅबिनचं एक वैशिष्ट्य होतं की ती तिची कॅबिन बाकीच्या कर्मचाऱ्यांपेक्षा भारी सामानाने भरलेली नसून ज्या सुविधा तिच्या कर्मचाऱ्यांना होत्या त्या तिलाही तिच्या कॅबिनमध्ये पुरवल्या गेल्या पाहिजे होत्या. मीही तुमच्यातलीच आहे ही भावना त्यांच्यात रुजावी म्हणून कदाचित तिने असं केलं असेल. ती तिच्या कॅबिनजवळ पोहोचताच तिने तिच्या कॅबिनचं स्प्रिंग असलेलं ग्लास डोअर आत ढकललं आणि ती आत शिरली.